तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संख्याज्ञान हे तुम्हाला माहीत आहे का? म्हणजे आपण आता बघूया संख्याज्ञान. याच्यामध्ये 1 0 हे आहे 10 किंवा दशक सुद्धा म्हणू शकतो. 1 2 0 आहेत 100, एकच्या पुढे 3 0 आहेत 1000, एकच्या पुढे 4 0 आहेत 10,000, एकच्या पुढे 5 0 आहेत 1 लाख, एकच्या पुढे 6 0 आहेत 10 लाख, एकच्या पुढे 7 0 1 करोड, एकच्या पुढे 8 0 10 करोड, एकच्या पुढे 9 0 अब्ज, एकच्या पुढे 10 0 10 अब्ज, एकच्या पुढे 11 0 खर्व, एकच्या पुढे 12 0 निखर्व आणि एकच्या पुढे 13 0 त्याला म्हणतात पदम. अशा 10, 100, 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख, 1 करोड, 10 करोड, अब्ज, 10 अब्ज, खर्व, निखर्व आणि पदम इथपर्यंत आपण आता बघा. आता पुढे पदमपर्यंत झालं. आता एकच्या पुढे 14 0 आहे तर महापदम, एकच्या पुढे 15 0 शंखू, एकच्या पुढे 16 0 जलाधी शंखू, एकच्या पुढे 17 0 अंत्या, एकच्या पुढे 18 0 मध्या, एकच्या पुढे 19 0 त्याला म्हणतात पारद, एकच्या पुढे 20 0 महापारद, एकच्या पुढे 21 0 झाले धून, एकच्या पुढे 21 0 22 0 हे झाले महाधून, एकच्या पुढे 23 0 हे झाले अशोहिनी आणि एकच्या पुढे शेवटी 24 0 आहे त्याला म्हणायचं महाअशोहिनी. म्हणजे हे आपल्याला संख्याज्ञान इथपर्यंत तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. अशाच पद्धतीनं अनंत अनंत अनंतापर्यंत संख्या असतात. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. धन्यवाद.